आता इथं जवळ नाही का आपल्याला मार्केट?
कुठेच नाही. नाही नाही. सोलापूरला किती एक पोतं जाईल ना, हे जर काय जातं एक दोन पोत.
नमस्कार, मी सिकंदर पठाण.
आणि आता तुम्ही
आज आपण आलो आहोत तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी या गावात.
कोण एवढं विकणार आहे? पोतं दोन पोती घेऊन तेवढंच देवीजवळ इकडे तिकडे विकणार.
आपण आज एका शेतकऱ्याची प्रगतशील शेती याविषयी मुलाखत करायला आलेलो आहोत.
आता म्हणजे औरंगाबादवाले नाही ती तिथनं
तर आपण त्यांच्याशी सविस्तर जाणून घेऊ, त्यांचा कसा प्रयोग आहे, ते कशाचं उत्पन्न घेत आहे.
कमी औरंगाबादला लावण केली. लावण केल्यानंतर 10 ते 12 दिवसांनी उगवून येते. 2 पानावर 3 पानावर आलं का 19-19 खतं सोडायची ड्रीपनं. जास्त सोडायची नाही ती, एक 2-2 किलो एकेका बॅरेलमध्ये 2-2 किलो टाकायचं आणि तेवढंच सोडायचं. आणि 15 दिवसाला एक पाठीवर पंपानं एक फवारणी घ्यायची रोगरची ही ते.
हो
आणि जास्त उंच आल्यानंतर ह्याला जास्त भुरीची पाणी जास्त सोडायचं नाही, भुरी येते. तर तुम्ही काय करायचं, जेवढी महाग औषध आहे दावण्याचं हे ते ते मारायचं स्प्रे. 5-7च तुमच्या फवारण्या येत्या, बाकी काय नाही फवारणी. ज्या वेळेस जमिनीपासनं फूट 2 फूट आलं वर चढलं का येईल तेव्हा फवारणी घ्यायचं. ती बी 8 दिवसाला 10 दिवसाला 8 दिवसाला 10 दिवसाला.
चालेल.
एवढी काय रोगराई येत नाही. जसं ककडीला जसं रोगराई येते तसं याला रोगराई नाही.
वातावरण पावसाळ्याचं आहे.
शिमला मिरचीला ती मोठी ढबू मिरची आहे का, त्याला जास्त खर्च आहे, त्याला दररोज फवारणी आहे बघा
लय लय. रोज उठलं की तीच पाहुणा रावळा नाही काय गाव गाव तर नाही का उठलं उठलं सकाळी चहा घेतला अगर नाही घेतला बाथरूम आलं की चालूच झालं.
रोज, काय नाही. आणि वर येल गेलं तर वर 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 गेलं का एक 8 फूट वर गेलं शेंडा मारून टाकायचा, फुट्या फुटते त्या, माल जास्त लागतंय. काही येल सिंगलच जाऊ द्यायचं नाही, बाकी काय सुद्धा नाही कवायला. एवढं झालं का किलो 1.5 किलोचं लगेच कट करायचं, कॅरेटमध्ये घ्यायचं. सगळ्या बाया आम्ही कॅरेटवर नेतो. मी आणि मालकीन, मी कटिंग करतो, मालकीन कमरेवर घेते, बाकी बाया सगळ्या डोक्यावर घेऊन पळतात. आणि त्या झाडाखाली नेऊन ठेवल्या, आरामशीर पॅकिंग करायचं. पपईला कशी पॅकिंग करता इथं तीन आहे ती, त्याला हात घालायचा, तिथं येच करायचं, टोबाचं
हा जमताय ना तसं
जमते काय वाटत.
काय होत नाही.
पण उन्हात लावायचं नाही,
सांज सकाळ दुपारून दुपारून 5च्या नंतर
सकाळी पाणी हां 5च्या नंतर लावा.
त्यानं कसं हा
दररोज दररोज तासभर तर अर्धा तास सोडायचं.
असली वाळकी आली की दोन दोन त्या गॅस गळत, हा 250 गॅस गळत 3 इंची आहे ना 2.5 बरोबर 10,000. मग असं उसाचं लावलं घरचं खायला होईल की नाही उन्हाळ्यात गार आणि वाळकी भरपूर आली मोठाली आणि ती ह्याचं कवाळ्याचं ठेवलं तो येल आलं म्हणतात ठिपकाली आणि मला.
हो का?
आता हे सगळं नावचे नाव काढा होतं खुरपूर नावचे नाव लवळा फिवळा तर.
हो मग आता हां तर निघते ना ते. आणि आता ही ककडी आहे, आता ती कवाळ्यात झाड बी असंच येते बरं का. तर कवाळ्याचं आलं का ही ही डेरी काढायची आपण, ही काढायची, ही काढायची, ही एकट्यालाच न्यायचं वर, एकट्यालाच न्यायचं.
एकट्यालाच नाही वर.
आता ही ककडी आहे म्हणून कसा आहे ह्याच्यावर पसरत सगळं. आणि तुम्ही कारली बी केली, कारल्याला येलो होते ती लई अशा फुटीला येते त्या.
हां काढायचं
काढायचं कशाला, असं असेच सुतळी करायची आणि ह्याच्यात घालायचं.
ते काय भाव मिळतं?
काय हे काय 50-60 रुपये किलो असेल आणि काय
20 40 मग सगळं चालूच तिथं पाच झालं.
ते सुतळी ही लावा लागले.
काय तुमचं रान निचिरीचं आहे, ऐकून घ्या. तुमचं रान निचिऱ्याचं आहे.
हे नाही चिरायचं, नाही नाही नाही.
हां, ह्या रान निचिऱ्याचं नाही. हे वलाव धरतंय, बुरशी आणतंय झाडाला, खायला झाडाला बुरशी आणतंय.
हा हे आहे पुढच्या
तरी असं नसतं का करून जमलं तर करतानाच असं केलं.
नाही हे केले आपण, नाही जमत आपल्याला. ह्याच्यावर रोगराई बी लई येते हो, तिकडे जर रोज फवारणी येते.
हां, तिकडे आहे वाट लावून लावून टाकलं.
आता बघा ह्याने माझ्या पहिले लावले की होय, ह्याने 15 तारखेला लावले, म्हणजे आज फेल गेले. सोलापूरला नाही 270 का काय तर आहे.
त्या खाल्ल्या.
त्यानं तर लय मजा केली आहे.
हा.
ही कवाळ केले.
हा.
ही कवाळ.
हा.
ह्यात ककडी आहे.
ककडी.
ककडी येलावर जाते, वर जाते.
बरं, काय त्याला रवायचं काय याला वरी का रशी बांधायची बारीक?
बघा की तुम्ही जाऊन तिथं आल्यासारखं बघून जावा.
बरं, आपल्याला आता ह्याला दोरी बांधायची का सुतळी?
हो, सुतळी, पांढरी सुतळी.